तर मित्रांनो, कोकणात ना, कोकण आपला असा अनेक वेगवेगळ्या ऐतिहासिक किंवा असे अनेक निसर्गाच्या रूपांना वेगवेगळ्या गोष्टींनी नटलेला असा. आणि मित्रांनो, कोकणात अशी देवराई असतात, त्या देवराईंचा आपल्या वर्षानुवर्ष पिढ्यानुपिढ्या जतन करूचा पडता. अशीच देवराई ना आमच्या बागात पण असा, जिचा आम्ही आजोबाच्या पूर्वीपासून जतन करीत आजपर्यंत इलेलो. कारण जेव्हा आजोबाच्या पहिलीपासून जेव्हा आजोबा झाले, बाबा झाले आणि आता आम्ही आम्ही ही बघा ही वनराई ना देवाची म्हणून तशीच सेव करून ठेवलेली आहे. तिचं आपण जतन करतो, कारण इथपर्यंत झाडं तोडीत गेलो ह्याच्या आतमध्ये आम्ही कधीच जात नाही. आणि असं एवढं भाग आहे ना तो देवासाठी राखीव म्हणून ठेवलेलो आहे. आणि तोच देवा ना तो पूर्ण आपल्या बागाचा आणि इकडच्या पूर्ण परिसर दिसता त्याचा तोच रक्षण करीत असता. त्याच्यामुळे आपण त्या देवावर श्रद्धा ठेवतो आणि तो इकडच्या जागेचो मालक असल्या कारणाने ना आपण त्याच्यात विश्वासार्ह असतो. जी काही शेती वगैरे करतो ना ती त्याच्यावरच निर्भर, म्हणजे तोच इकडचं रक्षण करता, त्याच्यात विश्वासार्ह केली जातं. तर ही बघा ही सुपारीची मोठी झाडं आहेत, यांका आता किमान सात ते आठ वर्ष झालेली आहेत. आणि आता यांका आता फळ वगैरे म्हणजे सुपारीचे फळ असं ना तर धरूक सुरुवात झालेली आहे. ह्या बघा ही सुपारी आता लागाक सुरुवात झालेली आहेत, ह्याच्यावर पण लागली आहेत, लागतले. ह्यांची मेहनत करू तसं आपल्याक ती फळ देत राहतली. त्याच्यानंतर त्याच्यामुळे यांची मेहनत करणं ना खूप गरजेचं आहे. आणि ह्या बघ पूर्णपणे आता करट वाढलेला आहे का, आपण करट बोलतो गावठी भाषेत, या वाढलेला. आणि मित्रांनो इकडे आपली ना केळीची बाग ही बघा. तर केळीचं ना केळीचे घट पण भेटतात, कार्यक्रम असलो की केळीची पानं पण, केळीच्या पानावर जेवण करूक पण भेटता, म्हणजे उपयोग दोन्ही बाजूनी होत असता. त्याच्यामुळे इकडे लावलेली आहे. मित्रांनो आज जो असं व्हिडिओ होतो, लहान व्हिडिओ असा पण.